नमस्कार, पल्लवी माझ्या चॅनलवरती तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण या ठिकाणी झटपट असा मस्त इन्स्टंट रवा उपमा बघणार आहोत. रवा उपमा हा योग्य पद्धतीने बनवला तरच चविष्ट होतो आणि सुक्का खाता वेळेस बिलकुल लागणार नाही. त्यासाठी कुठली टिप्स वापरायची, चविष्ट उपमा कसा बनवायचा ते डिटेल्स मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी म्हणाल तर खूप सोपी आहे आणि व्हिडिओ खूप छोटासा आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. असा चविष्ट झटपट उपमा तुम्हाला जर शिकायचा असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चला मग आपण आज झटपट असा मस्त चविष्ट उपमा बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल, अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर तुमच्या आवडीची कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती क्वांटिटीनुसार उपमा बनवायचा त्यानुसार रवा घाला. तर हा आहे चिरोटी रवा, तुम्ही कुठलाही रवा वापरू शकता तुमच्या आवडीचा. सर्वात अगोदर तेल तूप न टाकता हा रवा छान हलका लाल होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. रवा टाकला की सारखा चमचा चालू ठेवायचा आणि मस्त हलका लाल बरं का, जास्त लालसर नाही, हलका लाल भाजायचा. याने काय होतं, रवा उपमा चिकट होत नाही, मस्त दाणेदार होतो. पण इथे तेल तूप काहीच टाकलेलं नाही, तसाच भाजला आहे. आता रवा उपमा बनवायचा म्हटलं की आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा खूप महत्त्वाचा आहे. यामुळे उपम्याला खूप छान चव येते. त्या अगोदरच मी कट करून ठेवले बघा. हलका छान रवा भाजलेला आहे, रवा काढून घ्यायचा आणि आता मात्र कढईमध्ये तूप किंवा तेल टाकायचं तुमच्या आवडीनुसार. मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की भरपूर अशी मोहरी टाकायची. मोहरीशिवाय आणि जिऱ्याशिवाय उपम्याला चव येत नाही, त्यामुळे मोहरी अवश्य घाला. मोहरी छान फुटली की त्यामध्ये जिरे टाकायचे आणि मग नंतर कांदा टाकायचा. तुम्हाला इथे लसूण जरी वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, लसणाने सुद्धा उपमा छान चविष्ट बनतो. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची टाका किंवा लाल तिखट टाका, कुठलंही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी दोन्हीसुद्धा वापर करते बरं का. आणि अजून चविष्ट बनवायचा असेल, चटपटीत बनवायचा असेल तर इथे आपल्याला चटपट मसाला वापरायचा, म्हणजे अंबारीचा चटपट मसाला भेटतो. हे बऱ्याच लोकांना माहिती आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर अंबारी मसाला हा कुठेही भेटतो. तो मसाला या उपम्यावरती नंतर शेवटी खाता वेळेस वापरा तुम्ही, एवढा भन्नाट उपमा लागतो ना, भयानक. त्यानंतर आपल्याला यामध्ये आता कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर अर्धीच टाकलेली आहे, अर्धी नंतर टाकायची. आता इथे मी तुम्हाला टाकलेलं दिसले ती चटणी टाकली, हळद टाकलेली नाही बरं का, कारण मला हळद आवडत नाही उपम्यामध्ये.
त्यामुळे मी हळद वापरली नाही. तुम्हाला वापरायची असेल तर वापरा. आणि आता टोमॅटो टाकायचं, छान अशी फोडणी तयार करायची. फोडणी ही हळुवारपणे मंद आचेवर, कुठलीही फोडणी असो, भाजीची असो किंवा कुठल्याही रेसिपीची असो, अशी मंद आचेवर फोडणी बनवायची. छान फोडणी झाली तरच आपली रेसिपी कुठलीही असो छान बनते. मीठ टाकायचं फोडणीमध्येच, म्हणजे उपमा हा छान चविष्ट बनतो. आता छान आपली धमक फोडणी उपम्याची तयार झालेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण भाजलेला रवा टाकायचा आहे, कारण आपण अगोदर रव्याला तेल तूप घातलं नव्हतं भाजता वेळेस, त्यामुळे आता फोडणीत टाकायचं आणि या फोडणीमध्ये छान रवा 2 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. म्हणजे उपमा बघा कसा भारी लागतो खायला. या पद्धतीने रेसिपी तुम्ही एकदा तरी ट्राय करा, तुम्ही सुद्धा म्हणाल खरंच उपमा बनवायचा तर असाच बनवायला पाहिजे. तर आता चला 2 मिनिटं छान उपमा परतवून घेतलाय आणि बघा मस्त आपली ही उपमा फोडणी तयार झालेली आहे. तुम्ही कुठे गावी जात असाल तर टोमॅटो न टाकता अशी फोडणी तयार करून हा रवा घेऊन जाऊ शकता. त्यामध्ये फक्त गरम पाणी टाकायचं. आता यामध्ये आपण गरम केलेलं कडकडीत पाणी टाकायचं. आता उपमा हा खाता वेळेस सुक्का लागू नये, तोंडामध्ये कोरडा लागू नये म्हणून भरपूर असं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकता वेळेस कितपत टाकायचं हे आपल्याला लगेच समजतं, कारण पाणी टाकलं कीच रवा फुलायला लागतो. त्यामुळे असा थोडंसं ढिल्ला ठेवायचा, मग तो शिजत शिजत थोडासा आळत येतो. अगदीच कमी पाणी टाकलं की रवा असा कोरडा होतो, खाता वेळेससुद्धा सुक्का सुक्का लागतो. लहान मुलं तर तसा रवा उपमा बिलकुल खात नाहीत, त्यामुळे पाणी टाकता वेळेस थोडंसं जास्त टाकायचं. आणि मस्त आता कोथिंबीर टाकायची हिरवीगार. बघा किती भारी दिसायला लागलाय ना. आता 2च मिनटं झाकण ठेवायचं, कारण रवा हा बारीक असल्यामुळे पटकन शिजतो. 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि उघडून बघायचं. मस्त आपला गरमागरम झटपट रवा उपमा तयार झालेला असेल. बिलकुल सुक्का होणार नाही, दाणेदार होईल, चिकटसुद्धा होणार नाही. गरम पाण्याचा वापर केला, रवा अगोदर भाजला की चिकट होत नाही बरं का. तर आहे की नाही रेसिपी सोपी आणि झटपट तयार होते आणि असा उपमा हा चटपटीत लागतो. याला अजून चटपटीत बनवायचा आहे आपल्याला. चला मग आपण हा उपमा सर्व करूयात आणि त्याला मस्त असं डेकोरेट करूयात, म्हणजे तो कसा भारी लागतो बघा. तर प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता उपमा म्हटलं की मस्त सकाळी सकाळी नाश्त्याला असावा वाटतो किंवा मग मधल्या वेळेत भूक लागल्यास असा उपमा असेल तर मग बघा किती भारी वाटतं ना खायला. तर आता उपमा चविष्ट बनवण्यासाठी मस्त असा अंबारी मसाला टाकून घेतलेला आहे. हा चटपटीत लागतो म्हणून तुम्हाला म्हटलं ना चटपटीत उपमा आहे हा. तर त्यावरती कच्चा टोमॅटो, चिरलेला कच्चा कांदा असा गार्निश करून घ्या, हिरवीगार कोथिंबीर टाका आणि उपमा खायला घ्या दह्याबरोबर, खूप छान लागतो बरं का.
चला मग आजची ही छोटीशी रेसिपी आवडली असेल तर पटकन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट नक्कीच करा बरं का. कमेंट करत राहा म्हणजे मला कुठल्या याच्यावर रेसिपी बनवायची ते कळत राहील. Bye bye.